जय हिंद. Hadapsar police Thane, criminal number आठशे चौऱ्याहत्तर दोन हजार पंचवीस, बी एन एस सेक्शन दोनशे एक्क्याऐंशी, तीनशे एक्कावन्न दोन, तीनशे बावन्न, तीनशे चोवीस दोन, सदोतीस एक, एकशे पस्तीस तीन पाच प्रमाणे गुन्हा नोंद केलेबाबत दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजताच्या दरम्यान मगरपट्टा ब्रिजजवळ स्कूल बस क्रमांक एम एच चौदा एम एच अठ्ठ्याण्णव सदोतीस यावरील चालकाने त्याच्या ताब्यातील वाहन बेदरकारपणे चालवून टेम्पो क्रमांक एम एच चौदा एक के ए शून्य नऊ दहा याच्या चालकास शिवीगाळ करत हाताने मारहाण केली. तसेच त्याचे बसमधील लोखंडी टीमने टामीने फिर्यादी यांचे टेम्पोचे समोरील काच तोडून नुकसान केले व सार्वजनिक रस्त्यावर दहशत निर्माण केली. अशी फिर्याद दिल्याने वरीलप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला असून यातील आरोपी नामे सूरज रमेश पाटील, वय बत्तीस वर्ष, व्यवसाय चालक, राहणार पिंपरी चिंचवड, पुणे याच गुन्ह्याचे तपासाकामी ताब्यात घेऊन योग्य बंदोबस्तासह नमूद घटनेच्या ठिकाणी जाऊन पंचनामा करण्यात आला आहे. Maharashtra police news चोवीस.